तर गाईज, तडकता भडकता व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अं, फिरायला चालले आहे खूप दिवसानंतर आणि खूप दिवसानंतर आपल्या यूट्यूब चॅनलवर व्लॉग येत आहे. तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आज आपल्यासोबत नवीन पब्लिक आहे, ते तुम्हाला मी एंडमध्ये दाखवत आहे. चलो, त्यांचं त्यांना त्यांना आता तुम्हाला भेटवत आहे. ठीक आहे, ओके, चला प्लीज.
हो गया.
गाईज, तर आपली पार्टनर आली आहे आपल्यासोबत. तर आम्ही तिथे जाऊ आधी, मग तिथे सर्व भेटतील आम्हाला. तुम्ही बघत राहा एंडपर्यंत व्हिडिओ.
हो हिर सांजला तुला मनात सांगत हाय, तुझ्या डोळ्यात बघून.
आपली पब्लिक आलेली आहे, बघू शकता तुम्ही.
आपली यारी जसे मर्सडीज आणि फरारी.
फायनली आम्ही गाडीत बसलेलो आहोत. आमची गाडी स्टार्ट झालेली आहे.
आम्ही पण आहोत.
तुम्ही पण आ. बोला गणपती बाप्पा मोरया! टाइमपास झालो, टाइमपास. मी तर समोरच बसली होती, कारण मला तर Lighthouse बघायचा होता. तर बघा, Lighthouse मध्ये आम्ही पोहोचलेले आहोत. जस्ट आता आमची एंट्री होणार. पोहोचलेले आहोत इथं, बघू शकता वॉटर पार्क मध्ये. म्हणून म्हणताय, मैत्रीणसोबत प्लॅन केलेला कधी कॅन्सल करू नये.
बॉन्ड आपला सॉलिड हाय, रूप आपला ट्रेंडिंग हाय.
सर्वांनी कॉस्ट्युम घातले आहे बघायचे.
अरे यार, मला हमेशा
काय मत आहे तुमचे? ज्यादा पैसे लुटते.
हर एक चीज के एक एक रुपया अलग अलग से लगाते हैं, बताते हैं कि सात सौ रुपये टिकट है, सात सौ रुपये में इतना और ऐसे फटीचर कपड़े देते हैं, कपड़े देते हैं और उसमें से भी उसमें से भी को अलग, ये अलग, वो अलग, उनका अलग, उनका अलग बताते हैं.
Oh shit! No!
It is possible, it is possible.
नहीं, ऐसा नहीं हो सकता. कह दो कि ये झूठ है.
दिल ये गायब हो गया है अपनी जगह से, जो भी हुआ है वो हुआ है तेरी वजह से.
लेनी है सांसें मुझे अब तेरे साथ में, कहीं भी ले जा हाथ.
भाबडी कथा बघ जग तू एकच, साऱ्या जन्माच हाच जीव चिमटीत असा घावला. तुझ्या फिरतीचा हाई तुम्हाला चावला, तुझ्या फिरतीचा हाई.
ओके, मजा आया कि नहीं? ओके, एक बार बर्थडे बॉय के लिए।
नेक्स्ट व्लॉग मध्ये आम्ही इथं कंटिन्यू आलेलो Lighthouse मध्ये. आता बघा, खूप एन्जॉय करत आहोत सर्व लोक. बघू शकता गाईज, खूप मजा येते, सर्वांनी एन्जॉय करत आहे.
यार, आमची गँग गेली नाचायला. बघा कसे नाचत आहे आणि गाण्याच्या एंडिंगला संपलं. Bye bye, tata.
Okay, मजा आया कि नहीं? ओके, एक बार बर्थडे बॉय के लिए।
नेक्स्ट व्लॉग मध्ये आम्ही इथं कंटिन्यू आलेलो Lighthouse मध्ये. आता बघा, खूप एन्जॉय करत आहोत सर्व लोक. बघू शकता गाईज, खूप मजा येते, सर्वांनी एन्जॉय करत आहे, सर्व व्हिडिओ व्हिडिओ करतात. चलो. मम्मी.
गाइस, अटकलो गाइस.
अटकलो आम्ही. बे यार.
गाइस, अटकलो गाइस, गाइस, अटकलो. हम यहाँ पे हम यहाँ पे अटक चुके हैं. तो हम रोलर कोस्टर कितना एक्साइटेड थे.
पर यार
पूरा प्लान चौपट हो गया है.
हाँ, वैसे ही हो रहा है हमारे साथ. मम्मी नाही, मला भीती वाटत आहे रे बाबा. गाईज, आम्ही इथं जायचं आहे इथं. बघा तुम्ही, तिथं अटकून आहो आम्ही सर्व लोक. झाली झालं, हळूहळू जात आहे. भुर भुर भुर. बाबा, मोरया. भुर, भुर, भुर. चलो.
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
आम्ही जास्त दूर नाही, बस सूर्याजवळच जातो.
पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप चुप हो जा, सातवीं फेल.
वापस अजून अटकलं. Lighthouse एन्जॉय करत आहोत पूर्ण फुल मस्ती. झाली चालू, झाली ट्रेन चालू झाली, ट्रेन चालू झाली, झाली. चलो, मजा आली. एक वेळा रिपीट पाहिजे. झालं आमचं फिरून. तिथं पण चप्पल फसलेली होती, निघाली ते. सहा वाजलेले आहेत तरी पण आम्ही इथंच वॉटर पार्क. साडेछे वाजले. आता कुठं जाऊ?
कुठे जाऊ? थांबा. इकडे बघा काय, जिथं आम्ही गेलो होतो पूर्ण छत्तीस देव आठवले होते.
ब्लॉग पूर्णपणे बघण्याबद्दल धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.